रामकृष्ण हरी. भारतीय संस्कृती माणसाप्रमाणेच इतर सर्व प्राणी पक्षी यांच्यात ईश्वराचा अंश असल्याचे मानते. तसेच त्यांना योग्य सन्मान दिला असून त्यांचे पूजनही केले जाते. रामायणातील जटायू कथा सर्वांना ज्ञात आहे. सीताहरण व जटायू ही रामायणातील प्रसिद्ध कथा आहे. सीतेचे अपहरण करून रावण सीतामाईला अवकाशमार्गे घेऊन जात असताना गिधाड असलेला हा जटायू पक्षी रावणाच्या मार्गात आडवा आला आणि त्याने रावणाला विरोध केला. सीतामाईला वाचवण्यासाठी जटायूने खूप प्रयत्न केला. त्यांच्यात घमासान युद्ध झाले. रावणाने त्याचे पंख कापून टाकले तेव्हा जटायू जमिनीवर कोसळला व प्रभू श्रीरामचंद्रांची वाट पाहत तिथेच थांबला. सीतेला शोधत असताना प्रभू रामचंद्र इथे आले असताना त्याने श्रीरामांना सीताहरणाची सर्व घटना सविस्तर सांगितली. प्रभू रामचंद्रांनी याच ठिकाणी जमिनीत एक बाण मारला आणि त्यातून निर्माण झालेले पाणी जटायूला पाजले. पाणी पिल्यावर जटायूने आपले प्राण श्रीरामांच्या मांडीवर सोडले. रामायणातील ही जटायूची कथा जिथे घडली ते म्हणजे हेच सर्व तीर्थ टाकेद होय. येथे पक्षीरूपी जटायू पण देवत्व प्रकट करून गेला. श्रीरामांनी जेथे बाण मारला आता तेथे मोठं कुंड आहे. आड, औंढा, पट्टा, पिरिंगा या दुर्गम अशा किल्ल्यांनी हा प्रदेश, हा भाग व्यापलेला आहे. भंडारदरापासून 45 किलोमीटर व नाशिकपासून घोटीमार्गे 45 किलोमीटर हे टाकेद असे सर्व तीर्थ मोठे तीर्थ आहे. जटायूचा संघर्ष व प्राणोत्क्रमण जिथे झाले ते जटायू मंदिर मात्र दुर्मिळच म्हणायला हवे. रामकृष्ण हरी. या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र, महाबली हनुमान, जटायू, श्री गणेशा महादेव मंदिर असे मंदिर या ठिकाणी आहे. तरी सर्व भक्तांना विनंती आहे, सर्वांनी या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्या. रामकृष्ण हरी.